नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत शक्तिशाली संकल्पना समजून घेणार आहोत, Mental Diets. आपण काय खातो त्यावर आपल्या शरीराचे आरोग्य अवलंबून असते, पण आपण काय विचार करतो यावर आपल्या संपूर्ण जीवनाची दिशा ठरते. नेव्हिल गॉडर्ड सांगतात की आपल्या आतल्या सतत चालणाऱ्या विचारांची भाषा हेच आपल्या जीवनाचे भवितव्य निर्माण करणारे बीज आहे. तर चला आज जाणून घेऊया Mental Diet म्हणजे नेमकं काय. नेव्हिल गॉडर्ड यांचे मानसिक आहार हे मनाला चालना देणाऱ्या विविध टिप्स प्रदान करते. मानसिकता ही सर्व यशाची अंतिम प्रेरणा आहे आणि लेखक हेच सांगण्याचा प्रयत्न करीत आहेत. तो आकर्षणाच्या नियमाच्या तत्वांवर भर देतो आणि मानसिक प्रतिमा आपल्या बाह्य जगाला कसे आकार देतात हे स्पष्ट करतो. आता वाचा आणि मजबूत मानसिकतेसाठी हे आहार वापरा. आज आपण नेव्हिल गॉडर्ड यांनी लिहिलेल्या मानसिक आहार या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत. या पुस्तकात लेखक मजबूत मानसिकता विकसित करण्यासाठी आवश्यक असलेल्या मानसिक आहारांबद्दल स्पष्टीकरण देतात. मानसिक आहार म्हणजे सतत तुमच्या विचारांचे निरीक्षण करणे आणि त्यांचे निरीक्षण करणे. परिचय. या मानसिक आहाराचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे कोणत्याही नकारात्मक विचारांना ताबडतोब सकारात्मक, उत्साही विचारांनी बदलणे जे तुम्हाला आनंद देतात आणि तुमच्या ध्येयांकडे नेतात. मानसिक आहार हे एक उत्तम अभिव्यक्तीचे साधन आहे. आकर्षणाचा नियम सांगतो की तुम्ही ज्यावर लक्ष केंद्रित करता तेच तुम्ही तुमच्या आयुष्यात आकर्षित करता आणि मानसिक आहार हे तुमच्या प्रकटीकरणाच्या प्रवासात उपयुक्त असलेल्या विचारांवर लक्ष केंद्रित करण्यास मदत करणारे साधन आहे. 15 फेब्रुवारी 1905 रोजी बार्बाडोसमध्ये जन्मलेले नेव्हिल गॉडर्ड हे अनेक वर्षांपासून न्यू थॉट मूव्हमेंटमधील सर्वात प्रभावशाली शिक्षकांपैकी एक म्हणून ओळखले जात होते. त्यांनी संपूर्ण अमेरिकेत शेकडो व्याख्याने दिली आणि 1950च्या दशकात लॉस एंजेलिसमध्ये त्यांचा स्वतःचा टीव्ही शो देखील होता. त्याचे तत्त्वज्ञान असे म्हणते की आपण आपल्या विचारांद्वारे किंवा मानवी कल्पनेद्वारे आपले वास्तव निर्माण करतो. आपल्या सर्वांना माहीत आहे की एकमेकांशी जगण्यासाठी आणि त्यांच्याशी जोडण्यासाठी संवाद आवश्यक आहे आणि आपण दोन प्रकारे संवाद साधू शकतो: आतील जग, ज्याचा अर्थ स्वतःशी आहे, आणि बाह्य जग, ज्याचा अर्थ इतर लोकांशी आहे. आपल्या जीवनातील बहुतेक परिस्थिती, आनंद, यश, अपयश किंवा दुःख हे आपल्या अंतर्गत संभाषणांमुळे चालते. तुम्ही कदाचित लक्षात घेतले असेल की जेव्हा तुम्ही एखाद्या ध्येयाबद्दल किंवा परिस्थितीबद्दल स्वतःशी सकारात्मक बोलता तेव्हा तुम्हाला अधिक आनंदी आणि सकारात्मक वाटते आणि बहुतेक वेळा तुम्ही त्या परिस्थिती सुधारण्यात आणि तुमचे ध्येय साध्य करण्यात यशस्वी होता. पण समस्या अशी आहे की बहुतेक लोकांना स्वतःशी कसे बोलावे हे माहीत नसते, जेणेकरून त्यांचे मन मजबूत होईल आणि त्यांना जे हवे आहे ते साध्य होईल.
तर या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी लेखक आपल्याला या पुस्तकात मानसिक आहार आणि आकर्षणाच्या नियमाबद्दल टिप्स शिकवतात. लेखक स्पष्ट करतात की मानसिक आहार हे तुमच्या प्रकटीकरणासाठी एक महत्त्वाचे साधन आहे. प्रकटीकरण म्हणजे तुमची इच्छित जीवनशैली. आपल्या सर्वांना माहीत आहे की आकर्षणाचा नियम सांगतो की आपण ज्यावर सर्वात जास्त लक्ष केंद्रित करतो ते आपण आपल्या जीवनात आकर्षित करतो. आनंद असो, दुःख असो, यश असो किंवा अपयश असो, मानसिक आहार हे तुमच्या प्रकटीकरणाच्या प्रवासासाठी आवश्यक असलेल्या सकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करण्यास आणि त्यांना प्रेरित करण्यास मदत करणारे एक आवश्यक साधन आहे. चला तर मग आपण आकर्षणाच्या नियमासह मानसिक आहाराचा वापर कसा करायचा ते सहजपणे जाणून घेऊया. आकर्षणाचा नियम मिळवायची असेल तर मानसिक आहाराचा वापर करून ते स्वतःसाठी सोपे करा. तुम्हाला ती नोकरी सहज मिळाली आहे असे वाटेल आणि त्यानंतर तुमचे जवळचे लोक तुम्हाला ती नोकरी मिळाल्याबद्दल अभिनंदन करत आहेत आणि सर्वजण खूप आनंदी आहेत. तुमच्या यशाची पुष्टी करा, म्हणजे मुलाखत घेणाऱ्याशी तुमचा चांगला संवाद आणि नोकरीच्या मुलाखतीच्या सकारात्मक परिणामांबद्दल स्वतःशी बोला. स्वतःला असे काहीतरी सांगा जसे की, मला ती नोकरी मिळणार आहे किंवा मी एक उत्तम मुलाखत देणार आहे. संभाषण आणि यशाची कल्पना करा. मुलाखतीच्या खोलीत स्वतःची कल्पना करा. मुलाखत घेणाऱ्याशी खूप चांगले बोलत आहात, त्यांच्या सर्व प्रश्नांची आत्मविश्वासाने उत्तरे देत आहात, नोकरी तुमच्या पसंतीच्या जवळ आणत आहात. सकारात्मक. याचा अर्थ तुम्ही आधीच नोकरी मिळवली आहे आणि तुम्ही त्याबद्दल खूप आनंदी आहात आणि तुमच्या जवळचे लोक देखील आनंदी आहेत. जोपर्यंत ते तुम्हाला खरे वाटणार नाही तोपर्यंत सराव करा. सकारात्मक स्वबोलणे, आनंद, दृश्यमानता आणि नोकरी साध्य करण्यासाठी अभिनंदन या तंत्रांचा सराव करा, इतके की तुमचे ध्येय तुम्हाला खरे वाटू लागेल की तुम्ही ते साध्य करणार आहात. लोकांबद्दल सकारात्मक आणि आनंदी पद्धतीने स्वतःशी बोललो आणि आपल्या ध्येयांबद्दल सकारात्मक बोललो तर हा व्यायाम आपल्याला चांगल्या मूडमध्ये राहण्यास खूप मदत करू शकतो. यामुळे तुमच्या अंतर्गत सकारात्मक स्पंदने वाढतात. अंतर्गत सकारात्मक स्पंदने ही अशी शक्ती आहे की आपण जितके जास्त त्यांचा वापर करतो तितकेच आपण सकारात्मकता, आनंद आणि इच्छित गोष्टी आकर्षित करतो आणि नकारात्मक, निराशाजनक आणि मर्यादित गोष्टी आपोआप कमी होऊ लागतात. तुम्ही कदाचित लक्षात घेतले असेल की जेव्हा तुम्ही काहीतरी उत्कट किंवा सकारात्मक करता तेव्हा तुम्हाला इतके सकारात्मक वाटते की सकारात्मक विचार आपोआप तुमच्या मनात येतात आणि नकारात्मक विचार आपोआप कमी होतात.
तुमचे लक्ष आपोआप सकारात्मक गोष्टी करण्याकडे वळते, ज्यामुळे यश आणि आनंद आकर्षित होतो. हे मानसिक आहार तुम्हाला तुमच्या माकड मनापासून मुक्त होण्यास मदत करेल, एक अशांत मन जे एकाग्र होण्यास संघर्ष करते. एका विशिष्ट वेळेसाठी एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी ते ध्येयहीनपणे भटकते. या परिस्थितीत कधीकधी आपल्याला त्रास होऊ शकतो, कारण आपण आपल्या सकारात्मक, आनंदी, यशस्वी आणि इच्छित गोष्टींवर लक्ष केंद्रित करू शकत नाही. परंतु जर तुम्ही या मानसिक आहाराचा सराव केला तर तुम्ही तुमचे माकड मन काढून टाकू शकता आणि ते लेसर केंद्रित मनाने बदलू शकता. मानसिक आहार तुम्हाला अधिक जागरूक होण्यास मदत करतो. जागरूकता म्हणजे सक्रिय मन. सक्रिय मन म्हणजे असे मन जे परिस्थितीचे सहजपणे निरीक्षण आणि विश्लेषण करू शकते आणि माहितीपूर्ण निर्णय घेऊ शकते. आणि जसे आपण सर्वांना माहीत आहे की निर्णय आपल्या जीवनाला आकार देतात. म्हणून जर आपण जागरूक आणि सक्रिय मनाने चांगले निर्णय घेतले तर आपण शेवटी आपले जीवन सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावू शकतो. मानसिक आहाराद्वारे तुम्ही काहीही प्रकट करू शकता. जसे आपण आधी चर्चा केली आहे, प्रकटीकरण म्हणजे तुमची इच्छित उद्दिष्टे साध्य करणे. आणि या संदर्भात मानसिक आहार आपल्याला आपल्या इच्छित उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करण्यास, सकारात्मक विचार करण्यास आणि चांगले पाऊल उचलण्यास मदत करतो, जेणेकरून आपण ते सहजपणे साध्य करू शकतो. मग ते नोकरी मिळवणे असो, अधिक पैसे कमवणे असो, आनंदी राहणे असो, आपल्या जोडीदारासोबत आनंदी राहणे असो, आपल्या व्यवसायात यश मिळवणे असो किंवा इतर कोणतेही ध्येय असो. मानसिक आहारामुळे नैराश्यासारख्या आजारांनाही दूर करण्यास मदत होते. आपण सर्वजण जाणतो आणि कदाचित तुम्ही हे लक्षात घेतले असेल की नैराश्य हे अतिताणामुळे होते. दुसरीकडे मानसिक आहार औषधासारखे काम करतो, जो सकारात्मक विचारांवर आणि आनंदावर लक्ष केंद्रित करतो. म्हणून मानसिक आहाराद्वारे सकारात्मक, आनंदी आणि इच्छित गोष्टींवर लक्ष केंद्रित करून, त्याबद्दल विचार करून आणि सकारात्मक, आनंदी, आंतरिक संवादात सहभागी होऊन कोणीही नैराश्यावर सहज मात करू शकतो. बोला आणि तुमचे ध्येय साध्य केल्याबद्दल एकमेकांना अभिनंदन करा. असे करून आकर्षणाच्या नियमानुसार तुम्ही तुमच्या इच्छित वस्तू आणि त्याशी संबंधित सकारात्मक, आनंदी विचार आणि परिस्थिती सहजपणे आकर्षित करू शकता. हे संभाषण शक्य तितक्या वेळा पुन्हा प्ले करा. अधिक पैसे कमविण्याचा हा विचार एखाद्या वैयक्तिक मित्राशी किंवा कुटुंबातील मित्राशी किंवा बाहेरील जगात एखाद्या अनोळखी व्यक्तीशी झालेला हा संवाद शक्य तितक्या वेळा तुमच्या मनात अशा संभाषणाची पुनरावृत्ती करत रहा.
त्याबद्दल पुन्हा पुन्हा विचार करत रहा आणि भावना व्यक्त करत रहा. तुम्ही सकाळी ऑफिसला जाण्यापूर्वी किंवा ऑफिसला जाण्यापूर्वी, तुमच्या मनात किंवा संध्याकाळी झोपण्यापूर्वी, जेवणाच्या वेळी किंवा दिवसा मोकळ्या असताना 2 ते 3 मिनिटे हे सराव करू शकता. आराम करा आणि कल्पना करा की पैसा तुमच्याकडे येईल. एकदा तुम्ही ध्येय निश्चित केले आणि एखादे काम ठरवले की आराम करा आणि ध्येयाबद्दल विचार करा आणि आवश्यक ती कृती करा. असे केल्याने तुमच्या लक्षात येईल की आतील नकारात्मकता आणि समस्या आपोआप सकारात्मक आणि सकारात्मक विचारांनी बदलल्या जातात आणि तुम्ही आवश्यक ती कृती कराल आणि तुमच्या इच्छित संपत्ती ध्येयाकडे वाटचाल कराल. जर तुम्ही मानसिकदृष्ट्या तुमच्या अंतर्गत संवादात आणि प्रत्यक्ष कृतीच्या टप्प्यावर चांगली कामगिरी करत राहिलात, तर तुम्ही तुमचे इच्छित आर्थिक ध्येय निर्धारित वेळेत किंवा त्यापूर्वी साध्य करून त्याचे प्रकटीकरण साकार करू शकता. पुष्टीकरण. सकारात्मकता, आनंद आणि यश आकर्षित करण्यासाठी आपण कोणत्या प्रकारच्या पुष्टीकरणांचा वापर केला पाहिजे याची वास्तविकता आता पाहूया. नकारात्मक विचारांपासून मुक्त होण्यासाठी हे पुष्टीकरण वापरा. मी आनंदी, निरोगी आणि यशस्वी आहे. माझे आयुष्य दररोज चांगले होत आहे. मी टाकलेले प्रत्येक पाऊल मला अनंत यश आणि समाधानाकडे घेऊन जात आहे. मी सौंदर्य आणि प्रतिभेचे प्रतीक आहे. शुभेच्छा नेहमीच माझ्या पाठीशी असतात. मी अजिंक्य आहे. मी एक चॅम्पियन आहे. जसे इतर लोकांनी त्यांना हवे असलेले सर्व काही साध्य केले आहे, तसेच मी मला हवे असलेले सर्व काही साध्य करणार आहे. माझे मन नेहमीच शांत आणि समजूतदार असते. मी एक शक्तिशाली निर्माता आहे, म्हणून मी एक सुंदर जीवन निर्माण करणार आहे. माझ्यात अखंड उत्साह आणि आत्मविश्वास आहे. विश्व मला दररोज यश देते. तर मानसिक स्थिती सुधारण्यासाठी हे काही उपाय आणि टिप्स होते ज्यांचा वापर तुम्ही सकारात्मक, आनंदी आणि तुमची इच्छित ध्येये साध्य करण्यासाठी करू शकता. मला आशा आहे की तुम्ही अनेक मौल्यवान गोष्टी शिकलात. आता त्या तुमच्या जीवनात लागू करा आणि तुम्हाला हवी असलेली जीवनशैली जगा. मानसिक आहार पुस्तक पुनरावलोकन. मानसिक आहार हे एक परिवर्तनकारी स्वयं मदत पुस्तक आहे जे सकारात्मक मानसिकता विकसित करण्यासाठी आणि मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी व्यावहारिक तंत्रे प्रदान करते. स्पष्ट आणि संक्षिप्त भाषेत लेखक विचारांच्या शक्तीबद्दल आणि ते आपल्या जीवनाला कसे आकार देतात याबद्दल मौल्यवान अंतर्दृष्टी देतात. हे पुस्तक वाचकांना निरोगी विचारसरणी विकसित करण्यासाठी आणि नकारात्मकतेवर मात करण्यासाठी विविध व्यायाम आणि धोरणांचे मार्गदर्शन करते. संतुलित मानसिक आहार राखण्यासाठी आत्मजागरूकता, सजगता आणि कृतज्ञतेचे महत्त्व यावर ते भर देते. एकंदरीत, ज्यांना त्यांची मानसिक लवचिकता वाढवायची आहे आणि अधिक समाधानकारक जीवन जगायचे आहे त्यांच्यासाठी मानसिक आहार हा एक मौल्यवान स्रोत आहे.
मित्रांनो, जर तुम्हाला मेंटल डाएट्सची ही संकल्पना समजली असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचे विचारच तुमची वास्तविकता तयार करतात. ज्या दिवशी तुम्ही नकारात्मक विचारांना उपाशी आणि सकारात्मक विचारांना पोषक देऊ लागाल, त्या दिवसापासून तुमचे जीवन बदलायला सुरुवात होते. तर आजपासून तुमचे आतले संभाषण बदला, विचारांचे जाणीवपूर्वक निरीक्षण करा आणि तुमच्या मनाला द्या सर्वोत्तम मानसिक आहार. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या प्रेरणादायी व्हिडिओमध्ये.